नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी सर्व स्त्रियांच्या मनावर अधिराज्य करणारी तक्षशिला साडी. पाहू शकता तुम्ही, पदर तर किती सुंदर आहे, खूपच अप्रतिम असे कलर्स आलेले आहेत यामध्ये. पूर्ण जरी विविंगचं काम आहे. बॅकला तुम्हाला कुठेही धागे दोरे मिळणार नाहीत. साडी अतिशय सॉफ्ट आहे, सर्व कलरचे शाईन करतात, अतिशय ग्लेज आहे साड्याला आणि कलर तर एक से एक आलेले आहेत. चला तर मग मैत्रिणींनो, आपण ह्या साडीमध्ये कलर पाहूयात. पहिला कलर आहे मी वेअर केलेला रामा ग्रीन कलर, दुसरा आहे नेव्ही ब्ल्यू कलर. पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अप्रतिम असे कलर आहेत. तिसरा आहे ग्रीन कलर. सणासुदीचे दिवस आहेत आणि शुभ कार्यासाठी साडी हवी आहे तर नक्की घ्या हा ग्रीन कलर. चौथा आहे अंजिरी कलर. हा तर कलर आठवतोय ना, अतिशय ट्रेंडिंग आणि व्हायरल असा कलर आहे हा अंजिरी कलर. पाचवा आहे वाईन कलर. अतिशय सुंदर असा हा वाईन कलर तुम्ही पाहू शकता. सहावा आहे lemon colour, lemon yellow colour. प्रत्येक स्किन टोनला सूट होणारे असे कलर अवेलेबल आहेत. आणि सातवा आहे तुमचा मरून कलर. चला तर मग मैत्रिणींनो, आवडलेत ना हे कलर तर नक्की बुक करा आमच्या Balaji collection ला. आणि बुकिंग नंबर आहे नव्याण्णव दोन अकरा अकरा तीन अठ्ठ्याऐंशी.